वादग्रस्त प्रतिमेमुळे राजीनामा द्यायला लागू शकतो. त्यात आज सामनानं काही आठ मंत्र्यांची हिटलिस्टही तयार केली आहे आणि विशेषतः सगळ्यात जास्त शक्यता व्यक्त केली जाते आहे की माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिमंडळातल्या फेरबदलाची.
मंत्रिमंडळामध्ये कोणाला ठेवायचं आणि कोणाला काढायचं, कोणाला वगळायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार असला किंवा आहे तरी या सरकारचा रिमोट कंट्रोल दिल्लीत अमित शहांकडे, दिल्लीत आहे. काल मुख्यमंत्री दिल्लीत गेले एका कार्यक्रमासाठी, पण त्यांचा मुख्य हेतू हा या मंत्रिमंडळामध्ये जे काय सध्या गोंधळाचं वातावरण सुरू आहे आणि त्यांच्या नियंत्रणाबाहेर स्थिती गेलेली आहे, त्या संदर्भात मार्ग काढण्यासाठी ते काल मी गेल्या काही दिवसापासून सांगतो की या मंत्रिमंडळातले चार मंत्री जाणार आहेत. संजय शिरसाट एक मंत्री आहेत मला वाटतं, त्यानंतर माणिक कोकाटे, योगेश कदम यांचं नाव त्यात जोडलं गेलेलं आहे, बाकीची नावं समोर येत आहेत. पण चार वरून संपूर्ण मंत्रिमंडळाची सफाई करून एक वेगळ्या चेहऱ्याचं मंत्रिमंडळ आणावं अशी चर्चा दिल्लीत आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्तुळात सुरू आहे. संजय राठोड यांना सुद्धा जावं लागेल. भ्रष्टाचार, शेतकऱ्यांच्या विरोधी वक्तव्य, लेडीज बार, घोटाळे, पैशाच्या उघड्या बॅगा घेऊन बसणं, याच्यामुळे बिघडलेली प्रतिमा हे आता ओझं देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पनेपलीकडे गेलं. ते ओझं त्यांना आता पेलवत नाही, पण ते फेकताही येत नाही. खरं म्हणजे ज्यांचं एकशे सदोतीसचं संख्याबळ आहे त्यांना अशा प्रकारे ओझ्यानं वाकून जायची गरज नाही, पण तरी ते वाकलेले आहे.
आणि ते त्यांचं काम करतायत. जसं काल काय झारखंडमधून एक टोळी आली, एक एक पथक आलं एसीबीचं आणि अमित साळुंके नावाच्या व्यक्तीला अटक करून गेले. आपल्याला माहिती आहे सुमित फॅसिलिटी. ही सुमित फॅसिलिटी काय आहे? आठशे कोटीचा अँब्युलन्स घोटाळा जो MAHARASHTRA त झाला, शंभर कोटीचा अँब्युलन्सचं टेंडर आठशे कोटीला गेलं. हे ते सुमित फॅसिलिटीचे लोक, एकशे आठ नंबर अँब्युलन्स आठवत आहे, मी स्वतः हा विषय काढलेला आणि त्याचे सूत्रधार अमित साळुंके. एक साडेसहाशे कोटींनी टेंडर वाढवलं गेलं. कुठे तुम्हाला अँब्युलन्स दिसत आहे? हा सगळ्यात मोठा घोटाळा वैद्यकीय क्षेत्रात, आठशे कोटी. हे जे अमित साळुंके आहेत ते श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन जे आहे त्याचा कणा आहे, आर्थिक कणा. मोठ्या प्रमाणात हे सगळे पैसे हे शिंदेकडे वळवले आणि श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन फाउंडेशनकडे वळवले. याची चौकशी आता मी करायला सांगणार. झारखंड मधल्या मद्य घोटाळ्यातून काल एक पथक इथे आलं आणि या सुमित फॅसिलिटीच्या अमित साळुंकेला अटक केली. हा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा अत्यंत जवळचा माणूस आहे. ही अटक सहज झालेली नाही. सरकारला या पैशाला कुठे पाय फुटलेत, कोणाच्या खात्यात गेलेत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ते शोधायचं आहे आणि हे धागेदोरे MAHARASHTRA च्या मंत्रिमंडळापर्यंत येत आहेत. हे असे अनेक प्रकार आहेत. हे प्रकरण सोपं नाहीये. झारखंडमधून एक पथक आलं आणि एकनाथ शिंदेच्या अत्यंत जवळच्या, म्हणजे त्यांच्या बाळराजांच्या अत्यंत गळ्यातल्या ताईत असलेल्या व्यक्तीला अटक करून घेऊन गेले. हे प्रकरण आता ईडीकडे जाईल.
शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आणण्याच्यासाठी आम्ही कॅबिनेटमध्ये सातत्यानं चर्चा करतो आहे. दीर्घकालीन आणि अल्पकालीन अशा दोन भागामध्ये शेतकरी कसा समृद्ध होईल, त्याच्या घरामध्ये कसा आनंद निर्माण होईल, अशा पद्धतीचा प्रयत्न अनेक धोरणं आणि अनेक निर्णय घेऊन आमचा सरकारच्या वतीनं चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना दिसेल की नक्कीच शेतकऱ्यासाठी या सरकारने चांगले निर्णय घेतलेले.
मुंबई महानगरपालिका निवडणुका सध्या एक सदतीस निवडणुका आहे, त्या.
एकत्रित लढण्याची एकत्रित लढणार नसल्याचं समोर येत आहे.
महायुती म्हणून तीन पक्षाची आहे आणि आमच्या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी यापूर्वी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढू, एकत्र लढू आणि जनतेचा आशीर्वाद सुद्धा महायुतीला आहे. आपण पाहिलं असेल की विधानसभेमध्ये भरभरून मतदान रूपी आशीर्वाद लोकांनी आम्हाला दिलेला आहे, जनतेने दिलेला आहे आणि तोच आशीर्वाद परत या ठिकाणी जनता आम्हाला महायुती म्हणून देणार आहे.
राज्यातील आठ मंत्र्यांच्या विकेट पडणार असं संजय राऊत म्हणाले आणि राज्यातील महायुती सरकारचं रिमोट कंट्रोल अमित शहाकडे असल्याचं देखील वक्तव्य केलं. त्यामध्ये त्या आठ मंत्र्यांची विकेट पडणार असल्यामध्ये संजय राठोड यांचं देखील नाव असल्याचं त्यांनी सकाळी मुलाखतीत म्हटलं.
सन्माननीय संजय राऊत साहेबांचं काही आम्ही सिरियस घेत नाही. ते सातत्यानं बोलत असतात, ते काय बोलतात, किती खरं झालंय हे आपणच तपासावं.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.